मंडळी, पावसाळ्यात या पाच चुका करणं पडू शकतं महागात, म्हणून आपण नक्की हा व्हिडिओ बघितला पाहिजे. तसं बघितलं तर पाऊस आणि पावसाळा हा आपल्याला हवा हवासा वाटणारा, आपल्या मराठी कवींनी तर भरभरून पाऊस आणि पावसाळा याविषयी लिहिलेला आहे. परंतु या हव्या हव्याशा वाटणाऱ्या ऋतूमध्ये अनेक साथींच्या रोगांना देखील आपण बळी पडत असतो. अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत होतं, त्यामुळे साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच गोष्टी जर आपण तंतोतंत पाळल्या तर आपल्याला या साथीच्या रोगांपासून आपला बचाव करता येणार आहे. तर मंडळी बघूयात, पावसाळ्यात बाहेरचं खाणं टाळा ही पहिली गोष्ट. पावसाळ्यामध्ये दमट वातावरण आणि दूषित पाणी यामुळे खाण्याच्या पदार्थांवर हानिकारक बॅक्टेरियांचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे या काळात लोकांना बाहेरचं खाण्याची सवय असते आणि इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळंच शक्य होईल तेवढं घरचंच खाणं आरोग्याच्या दृष्टीनं योग्य आहे. अगदी शक्य नाही तेव्हा बाहेरचं खाण्याची वेळच जर आली तर पॅकेटबंद पदार्थ खाण्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. बाहेरचे पदार्थ खाणं टाळलंच पाहिजे. सत्तर टक्के रोगांचा प्रसार हा बाहेरचं खाण्याने होतो. दोन, पावसाळ्यात मांसाहार टाळा. मंडळी, मांसाहार पचायला जड असतो आणि पावसाळ्यामध्ये पचनक्रिया मंद झालेली असल्यामुळे मांसाहार करणं आरोग्याच्या दृष्टीनं हानिकारक आहे. शिवाय मटण, चिकन, मासे यावर बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचा धोकाही पावसाळ्यामध्येच जास्त असतो. यामुळे मांसाहार करणं पावसाळ्यात आजाराला निमंत्रण देण्याचं कारण ठरू शकतं. तीन, पिण्याचं पाणी उकळून प्यावं. मंडळी, पावसाळ्यामध्ये साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त पाण्यामधून होतो. पावसाळ्यातील दमट वातावरण आणि दूषित पाणी यामुळे रोगजंतूंचा प्रादुर्भाव झपाट्यानं होत असतो. यामुळे तुमच्याकडे येणारं पिण्याचं पाणी देखील दूषित असू शकतं किंवा होऊ शकतं. पाणी उकळून घेतल्यानं त्यातील सगळे विषाणू नष्ट होत असतात आणि म्हणूनच आपण देखील पिण्याचं पाणी उकळूनच पिलं पाहिजे. तुमच्या घरात वॉटर फिल्टर बसवलेले असतील तरीसुद्धा त्याच्यातून निर्जंतुक पाणी होत नाही आणि म्हणून तुम्ही पाणी उकळून घ्या. जे व्यक्ती पाणी उकळून पितात ते सत्तर टक्के आजारी पडण्याचे चान्सेस त्यांचे कमी होत असतात. पुढचं आहे, जास्त वेळ अंगावर ओले कपडे ठेवू नका. मंडळी, पावसाळ्यामध्ये अनेक वेळा भिजण्याचा प्रसंग येतो. अशा वेळी आपल्या अंगावरील ओले कपडे आपण त्वरित बदलले पाहिजे, कारण जास्त वेळ राहिलेले ओले कपडे आपल्या त्वचेवर वाईट परिणाम करतात.
अनेक त्वचा रोग हे शरीराची ठराविक जागा ओलसर राहिल्याने होत असतात. तुमचं डोकं जर जास्त वेळ भिजलं तर तुम्हाला सर्दी होण्याचा देखील धोका आहे. पाचवा महत्त्वाचा विषय आहे पावसाळ्यात ड्रायफ्रूट्स खाणं चांगलं. मंडळी, पावसाळ्याच्या दमट आणि थंड वातावरणामध्ये शरीराला अतिरिक्त ऊर्जेची गरज भासते. पचनक्रिया जरी या काळात मंदावलेली असली तरी झटकन ऊर्जा देणारे पदार्थ मात्र खाणं शरीरासाठी हितकारक असतं. काजू, बदाम, अक्रोड, खजूर पावसाळ्यात खाण्यास सुरुवात करा. यानं तुमची प्रतिकारशक्ती देखील वाढणार आहे. मंडळी, अशा प्रकारे काही छोट्या छोट्या गोष्टी जर आपण अंगीकारल्या तर आपण पावसाळ्यामध्ये देखील आरोग्यदायी आणि आनंदी आयुष्य जगू शकतो. मंडळी, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला All around ayurved Marathi हे जे फेसबुक पेज आहे यावर तुम्हाला भेटत राहणार आहे आणि ते पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच आमचं हे all around Ayurved Marathi Facebook page follow करा, पाहत राहा.